आहे. म्हणूनच मी आता त्यांना निर्देश दिलेले आहेत की तुम्ही आत्ता जे रस्त्याचं जे पूर्ण हे करतायत, खड्डे बुजवणं असेल, हे करणं, रस्ता खोदणं असेल, हे सगळी कामं त्यांनी असं सांगितलं की पुढच्या 2 महिन्यामध्ये आम्ही सगळी कामं पूर्ण करून देऊ.
गेल्या आठवड्यात केंद्रीय राज्यमंत्र्यांनी बैठक घेतली, म्हणजे बऱ्यापैकी या विषयावर आढावा झाला. हा वेगळा असं काय म्हणजे एकतर भाजपच्या दोन बैठका होतात, पक्षांतर्गत आहे किंवा कारखान्याच्या कारभारावरून काय मतभेद आहे किंवा या दोन बैठकांचा अर्थ काय?
नाही नाही, असं काही नाहीये. त्या दिवशी मला बैठक लागल्यामुळे मी ऐनवेळेस येऊ नाही शकले आणि केंद्रीय मंत्र्यांनी बैठक घेतली, कारण पुणे शहराचे जरी मंत्री असेल केंद्रीय मंत्री, तरी पुणे शहरासाठी करण्याचं सगळ्यांनाच वाटतं की पुणे शहरासाठी आपण केलं पाहिजे. तर आमचंच ठरलं होतं त्या दिवशीची बैठक घेणं. ऐन वेळेस मला येणं शक्य झालं नाही, कारण मला जायला लागलं मीटिंगसाठी. आणि हा आढावा अशासाठी वेगळा परत घेते की 100 दिवसाचा प्लॅन काल UD2ला सादर केला, UD2ने आम्हाला CM साहेबांना, आणि त्या प्लॅनमध्ये बरेचसे विषय पण होते निगडीत पुण्याच्या संदर्भामध्ये, आणि म्हणून मी ही आढावा बैठक लावली.
या बैठकीतून आता तुम्ही मंत्री म्हणून रोज तर काही येता येणार नाही, सगळ्या महापालिकांची सुरुवात तुम्ही पुण्यातून केली. अधिकाऱ्यांच्या बोलण्यातून किंवा एकंदर प्रकल्प पाहिल्यानंतर या बजेटमध्ये महापालिकेला किती तरतूद असावी असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता त्यांनी आता प्रत्येक प्रकल्पाला किती लागणार आहेत आणि राज्याकडनं किती अपेक्षा आहे त्यांना, केंद्राकडनं किती अपेक्षा आहे, हे आता त्यांनी मांडलंय.
किती पैसे लागतील अंदाजे? पैसे
तर त्यामुळं त्यांच्या बजेटच्या संदर्भामध्ये माझा एवढा अभ्यास नाही की त्यांना किती तरतूद लागेल हे मी सांगतो आता.
तुमच्या मतदारसंघामध्ये हिलटॉप रिसोर्टचा प्रश्न उपस्थित झाला होता. त्यावेळेस तुम्ही तो स्थगिती आणून तो प्रश्न तात्पुरता जरी मिटवला असला, सुदैवानं नगर विकास विभागाची जबाबदारी आपल्याकडे आहे. तर ओव्हरऑल बीडीपी आणि हिलटॉप रिसोर्टची बाबतचं बैठकीच्या पुढे जाऊन काय होऊ शकतं?
हिलटॉप हिलस्लोपचा जो प्रश्न आहे ना, तो ॲक्च्युली काय झालंय की जो माझ्या भागातला होता, म्हणजे जर प्रत्येक ठिकाण जर तुम्ही बघितलं, जसं आता बीडीपी टाकलेल्या का बीडीपी जिथे टाकलाय किंवा हिलटॉप हिलस्लोप जो आहे, हा प्रत्येक प्रकारचा प्रश्न वेगळा आहे त्या त्या सिच्युएशननुसार. तर त्यामुळे मी तर पहिल्यांदा आता जसं सांगितलं की माझ्या भागातला जो आहे आणि सर्वात मोठा मला असं वाटतं माझ्याच भागातला प्रश्न आहे, तर त्याचा तिथलं ते स्ट्रक्चर जे आहे त्याप्रमाणे तो मी आत्ता पहिल्यांदा सोडवणार आहे. बीडीपीच्या विषयामध्ये पण आम्ही ऑलरेडी आत्ता CM साहेबांनी निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये की आत्ता जे पुढच्या ह्याच्यामध्ये त्या दिवशी मीटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बीडीपी आणि हिलटॉप हिस्लोप या संबंधीचा प्रस्ताव तयार करा तुम्ही सर्वेनुसार, कारण प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा क्रायटेरिया त्याच्यामध्ये येऊ शकतो. समजा जसं माझ्या भागामध्ये गावठाण आहे तर गावठाणचे रूल काय पाहिजे, किंवा आता जर आपण बघितलं की हिलटॉप हिलस्लोप जिथे आपण पर्वती आणि हा सगळा भाग येतो, किंवा खडकवासला किंवा सिंहगड रोडचा जो सगळा भाग येतो बीडीपीमध्ये, तर एकाच शहराला बीडीपी पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे. तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ.
शैलेश सर, थांबवायची का?
हो.
थांबा, thank you. पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे. तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ. पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे. तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ.
शैलेश सर, थांबवायची का?
हो.
थांबा, thank you. वा, पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे.
परत एकदा.
तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ.
शैलेश सर, थांबवायची का?
हो.
थांबा, thank you. वा, पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे.
परत एकदा.
तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ.